जाता जाता एकच सांगेन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मला लोक घाबरतात कारण मी विद्वान आहे म्हणून नाही, शिक्षित आहे म्हणून नाही,
संख्येने जास्त असलेला समाजाचं मी नेतृत्व करतो म्हणून नाही.
लोक मला घाबरतात कारण मी शीलवान आहे, चरित्रवान आहे आणि मी चंद पैशासाठी विकला जात नाही. खरंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त व बौद्ध पौर्णिमेनिमित्त या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. तर अगदी संकल्प करायचा आहे की आपण बाबासाहेबांच्या विचारावर, कार्यावर चालूया आणि बाबासाहेबांच्या विचाराशी व कार्याशी प्रामाणिक राहूया, तरच या भारत देशाची उन्नती होईल. खरंच या कार्यक्रमाचे ज्यांनी आयोजन केले ते आमचे अमोल टेकाळे सर यांचा देखील मी मनापासून आभार व्यक्त करते.